एक दिवस कामावरून घरी येताना रस्ता ओलांडत असताना अशोकराव यांना समोरून भरधाव येणाऱ्या ट्रकची धडक लागली आणि त्यात त्यांना त्यांचे दोन्ही पाय गमवावे लागले. त्यामुळे त्यांना नाईलाजाने कामामधून निवृत्ती घ्यावी लागली. वडिलांच्या निवृत्तीची बातमी ऐकून दोन्ही थोरली मुलं एकमेकांशी वाद घालू लागली की बाबांना मी माझ्या घरी ठेवून घेणार. दोघेही पैशांच्या लालसेपोटी बापाला आपल्यासोबत ठेवायला तयार होते, पण म्हाताऱ्या आशाताईंना आपल्याजवळ ठेवायला कोणीही तयार नव्हतं. त्यांचा धाकटा मुलगा जो परिस्थितीने खूप गरीब होता, त्याने आशाताईंना स्वतःजवळ ठेवले. मोठ्या मुलाने जेव्हा निवृत्तीचा सर्व पैसा हडप केला त्यानंतर वडील त्याच्यासाठी ओझे झाले. अखेर दोन्ही मुलं मिळून वडिलांना धाकट्या भावाच्या घरी सोडायला गेले. मात्र तिथे गेल्यानंतर समोरचे दृश्य पाहून त्यांना खूप मोठा धक्काच बसला. कारण तिथे त्यांनी असं काय पाहिलं? आज आशाताईंचं हृदय सकाळपासूनच जोरजोरात धडकत होतं. अगदी तसंच जणू काय काहीतरी वाईट घडणार आहे. त्यांना सारखे सारखे अंगावर काटे येत होते. कधी त्या खोलीमध्ये फेऱ्या मारत होत्या तर कधी दारापाशी जाऊन उभ्या राहायच्या. अशोकराव घरी येण्याची वेळ झाली होती, परंतु ते अजूनही ऑफिसवरून घरी परत आले नव्हते. आशाताईंची नजर वारंवार घड्याळाकडे जात होती, ज्यामध्ये संध्याकाळचे 6 वाजले होते. अशोकराव 5 वाजण्याच्या सुमारास नेहमी घरी परत यायचे, परंतु आज त्यांचा काहीच पत्ता नव्हता. सकाळपासूनच आशाताई खूप अस्वस्थ होत्या आणि आता तर त्यांच्या मनात वाईट साईट विचार येऊ लागले. त्यांनी आपला मोबाईल फोन हातात घेतला आणि अशोकराव यांना फोन लावला, परंतु बराच वेळ झाला तरी कोणीही फोन उचलला नाही. आशाताई अधिकच अस्वस्थ झाल्या आणि पुन्हा पुन्हा फोन लावू लागल्या. शेवटी खूप वेळानंतर कोणीतरी फोन उचलला. फोनवरून एक बाई बोलत होती. तिने सांगितलं की ती हॉस्पिटलची नर्स आहे. तिच्या सांगण्यानुसार अशोकराव हॉस्पिटलच्या बेडवर रक्ताच्या थारोळ्यात पडले आहेत. त्यांच्यासोबत कोणीही नाही. कोणीतरी त्यांना स्ट्रेचरवर झोपवून तिथे सोडून गेलं आहे. त्यांच्यासोबत एक बॅग होती, ज्याच्यामध्ये हा फोन होता. बराच वेळ फोन वाजत होता, म्हणूनच नर्सने तो उचलला होता. हे ऐकताच आशाताईंच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या घरामध्ये एकट्याच होत्या. फोन त्यांच्या हातातून निसटून खाली पडला. त्या सोफ्यावर बसल्या, कारण त्यांच्या डोक्याने काम करणं बंद केलं होतं. मग जेव्हा आशाताई थोड्या शुद्धीत आल्या तेव्हा थरथरत्या हाताने आशाताईंनी एक एक करून मुलांना फोन लावला आणि नवऱ्याच्या अपघाताची बातमी सांगितली.
दोन्ही मोठ्या मुलांनी सरळ सांगितलं की ते ऑफिसमध्ये बिझी आहेत. आता ऑफिसमधून बाहेर पडणं त्यांना खूप अवघड आहे. त्यांनी त्यांच्या धाकट्या मुलाला विजयला सांगितलं तेव्हा तो लगेच म्हणाला, आई तू तयार राहा, दाराला कुलूप लावून उभी राहा, मी लगेच तुझ्याकडे येतो. तू अजिबात घाबरू नको, मी आलोच. हे ऐकताच आशाताईंना थोडा धीर आला. त्यांनी दाराला कुलूप लावलं आणि बाहेर येऊन उभ्या राहिल्या. 15 मिनिटांमध्येच विजय मोटारसायकल घेऊन आला. आईला मागे बसवून तो तिला सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. त्या हॉस्पिटलचा पत्ता नर्सने आशाताईंना सांगितला होता. थोडा वेळ इकडे तिकडे शोधाशोध केल्यानंतर एका स्ट्रेचरवर अशोकराव त्यांना दिसले. आतापर्यंत त्यांच्यावर कोणतेही उपचार सुरू झाले नव्हते, कारण त्यांच्यासोबत कोणीच नव्हतं. सरकारी दवाखान्यात अनेकांनी त्यांना पाहिलं पण दुर्लक्षित केलं. जेव्हा नवऱ्याला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहिलं तेव्हा आशाताईंना खूप मोठा धक्का बसला. त्या जोरजोराने आरडाओरडा करू लागल्या. थोड्या वेळानंतर डॉक्टर आले आणि त्यांच्यावर उपचार सुरू झाले. काही लोकांकडून समजलं की अशोकराव ऑफिसच्या बाहेरचा रस्ता ओलांडत होते, जेणेकरून घरी जाण्यासाठी गाडीत बसू शकतील. त्याचवेळी वेगाने येणाऱ्या ट्रकने त्यांना धडक दिली. त्या धडकेमुळे त्यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली होती. दुर्दैवाने ते दुसऱ्या एका गाडीखाली गेले आणि त्यांच्या दोन्ही पायावर ती गाडी गेली. त्यामुळे त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले होते. आता ऑपरेशन सुरू झालं होतं. त्यांचे दोन्ही पाय कापण्यात आले आणि अशोकराव कायमस्वरूपी अपंग झाले. ही बातमी आशाताईंना एखाद्या मोठ्या संकटासारखी वाटली. त्या पूर्ण वेळ देवासमोर हात जोडून उभ्याच होत्या. त्यांच्या डोक्यावरून नवऱ्याची सावली हलू नये अशीच त्यांची प्रार्थना होती आणि ती प्रार्थना देवाने ऐकली पण. अशोकरावांचा जीव तर वाचला होता, पण ते आता पुन्हा त्यांच्या पायावर उभे राहू शकत नव्हते. रात्र झाल्यानंतर त्यांची दोन्ही मोठी मुलं दवाखान्यात आली. वडिलांची अवस्था पाहून दोघांनीही हळहळ व्यक्त केली. आशाताईंच्या हातावर काही पैसे ठेवले आणि खूप थकलो आहोत असे सांगून पुन्हा परत घरी निघून गेले. परंतु विजय मात्र पूर्ण वेळ दवाखान्यातच राहिला होता. त्याने एक क्षण देखील आशाताईंना एकटीला सोडलं नव्हतं. त्याचं एक छोटंसं दुकान होतं जे त्याच्या घराला लागूनच होतं. त्याने ते दुकान बायकोच्या हवाली केलं होतं आणि स्वतः वडिलांच्या सेवेत रुजू झाला होता. तर मोठी दोन्ही मुलं अगदी सुशिक्षित आणि चांगली नोकरी करणारे होते. त्यामुळेच त्यांनी ऑफिसमध्ये खूप काम आहे आणि खूप थकलो आहोत असा बहाणा सांगून वडिलांच्या कर्तव्यातून स्वतःची सुटका करून घेतली होती.
एक आठवडा अशोकराव दवाखान्यातच राहिले आणि त्या एक आठवड्यात विजयने त्यांची खूप सेवा केली. मग जेव्हा त्यांना दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला तेव्हा विजय त्यांना स्वतःच्या घरी घेऊन गेला. अशोकरावांनी त्यांच्या हयातीतच तिन्ही मुलांना त्यांचे हिस्से देऊन वेगवेगळं केलं होतं. त्यांची नोकरी खूप चांगली होती, त्यामुळे त्यांनी तिघांनाही छोटी छोटी घरं बांधून दिली होती. विजय अजूनही त्याच घरात राहत होता, तर दोन्ही मोठी मुलं फ्लॅटमध्ये शिफ्ट झाली होती आणि त्यांनी ती छोटी घरं जी वडिलांनी बांधून दिली होती ती विकली होती. अशोकराव आणि आशाताई स्वतः दोन खोल्यांच्या छोट्या घरात राहत होते, परंतु ते घरही भाड्याचं होतं. अशोकरावांना स्वतःचं घर बांधायचं नव्हतं, कारण त्यांचं म्हणणं होतं की तीन तीन मुलांना घर बांधून दिली आहेत, जेव्हा इच्छा होईल तेव्हा कोणत्याही मुलाकडे जाऊन ते राहू शकतील. असा विचार करून ते अगदी निर्धास्त होते. परंतु कोणाला माहिती होतं की वयाच्या 55व्या वर्षी अगदी धडधाकट अशोकराव स्वतःचे पाय असे गमावून बसतील. ते विजयच्या घरी पोचले तेव्हा त्याच्या बायकोनेही सासू सासऱ्यांची सेवा करायला सुरुवात केली. आशाताई देखील सुनेसोबत मिळून त्यांची खूप काळजी घ्यायच्या. हळूहळू ते ठीक तर होत होते, परंतु पायाने ते अपंग होते. मग जेव्हा त्यांना वाटलं की आता ते पुन्हा कधीही त्यांच्या नोकरीवर जाऊ शकत नाही, तेव्हा त्यांनी विजयला सांगितलं, मला ऑफिसमध्ये घेऊन चल, मी रिटायरमेंट घेतोय. विजयला त्यावर काय हरकत असणार होती? त्याची देखील हीच इच्छा होती की या वयात वडिलांनी विश्रांती घ्यावी. त्याची आर्थिक परिस्थिती इतकी काही खास नव्हती, परंतु तो त्याच्या वडिलांना दोन वेळची आदराने भाकरी खाऊ घालू शकत होता. त्यामुळे तो त्यांना ऑफिसमध्ये घेऊन गेला. अशोकराव यांनी रिटायरमेंट घेतली आणि मग ऑफिसमधले लोक सांगू लागले की एक महिन्यानंतर तुमचा सगळा व्यवहार क्लिअर होईल. एक महिन्यानंतर तुम्ही रिटायरमेंटचे पैसे द्यायला येऊ शकता. एक आठवड्यानंतर त्यांची दोन्ही मुलं अशोकरावांना भेटायला आली. तेव्हा त्यांनी मुलांना रिटायरमेंटबद्दल सर्व काही सांगितलं. तेव्हा मोठ्या मुलाने लगेचच धाकट्या भावाला विचारलं, विजय, बाबांचा रिटायरमेंटचा पैसा कुठे आहे? हे ऐकून अशोकराव बोलू लागले की तो पैसा एक महिन्यानंतर भेटणार आहे. तेवढ्यातच अचानक मोठ्या मुलाचं वागणं पूर्णपणे बदललं. तो बोलू लागला, बाबा, हे घर खूप लहान आहे, इथे जास्त काही सुविधा पण नाही. तुम्हाला चांगल्या सुविधा आणि चांगल्या खुराकाची गरज आहे.
विजयच्या छोट्याशा दुकानातून तर त्याचं स्वतःचंच भागत नाही, मग अशा परिस्थितीत हा तुमचा खर्च कसा काय भागवेल? तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला, मी तुमची काळजी घेईल. हे ऐकून अशोकराव खूपच खुश झाले की मोठ्या मुलाला सुद्धा त्यांची किती काळजी आहे. तेव्हा त्यांनी आशाताईंकडे पाहिले. तेव्हा आशाताई देखील बोलू लागल्या, ठीक आहे, आम्ही आतापर्यंत विजयला खूप त्रास दिला, काही दिवस मोठ्या मुलाच्या घरी राहू. परंतु हे ऐकून मोठा मुलगा अचानक बोलू लागला, नाही आई, तू विजयसोबतच राहा, मी फक्त बाबांना घेऊन जातो. बाबांना आमची गरज आहे. तू विजयसोबत राहून त्याच्या लहान मुलांची काळजी घे. मोठ्या मुलांचं बोलणं ऐकून अशोकरावांना धक्का बसला. वयाच्या या टप्प्यामध्ये बायकोपासून वेगळं राहणं त्यांच्यासाठी सोपं नव्हतं. ते बोलू लागले, मी आशाला सोडून कसा जाऊ शकतो? मोठा मुलगा बोलू लागला, बाबा, आता तर भावनिक होण्याची वेळ नाही. जर तुमची इच्छा असेल, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभे राहावं, चालावं, तर तुम्ही माझ्यासोबत चला. मी तुमची खूप काळजी घेईन. शहरातल्या मोठ्या दवाखान्यात घेऊन जाईल. त्यावर लगेच दुसरा मुलगा बोलू लागला, बाबा, तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला नकली पाय लावून देईल. तुम्ही इकडे तिकडे आरामात फिरू शकता. मग आईसोबत पुन्हा तुमच्या घरी जा, परंतु सध्या आईला त्रास देऊ नका. आई विजयसोबत खुश आहे. त्याच्या मुलांना देखील आईचा खूप लळा लागला आहे. आईचं मन देखील इथेच रमलं आहे. तुम्ही आईची काळजी करू नका. सुरुवातीला आशाताईंना देखील याची काळजी वाटत होती की ती नवऱ्याशिवाय कशी राहणार. पण जेव्हा त्यांनी ऐकलं की दोन्ही मोठी मुलं अशोकरावांवर उपचार करून पुन्हा त्यांना त्यांच्या पायावर उभं करू इच्छितात, तेव्हा आशाताई खूप खुश झाल्या. आशाताईंनीच अशोकरावांना समजावलं, उपचार झाल्यानंतर आपण पुन्हा आपल्या घरी जाऊ. ही सगळी आपलीच मुलं आहेत. मी मुलांसोबत इथे राहील, तुम्ही अजयच्या मुलांसोबत तुमचं मन रमवा. काही महिन्यांची तर गोष्ट आहे. अशोकराव आशाताईंनी खूप आग्रह केल्यामुळे तयार झाले. परंतु मग दोन्ही मोठ्या मुलांमध्ये भांडण सुरू झालं. एक बोलत होता की बाबांवर उपचार मी करेल, तर दुसरा बोलत होता बाबांवर उपचार मी करेन. त्यांचं बोलणं ऐकून अशोकराव हसत म्हणाले, बघ आशा, मी किती नशीबवान आहे की माझी मुलं माझ्यावर उपचार करण्यासाठी आपापसामध्ये भांडत आहेत. अशोकरावांना वाटत होतं की त्यांची मुलं त्यांच्या प्रेमापोटी हे सर्व बोलत आहे, परंतु त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे हे तर देवालाच ठाऊक होतं. शेवटी मोठ्या मुलाचा यामध्ये विजय झाला आणि त्याच्या पैशांच्या जोरावर तो अशोकरावांना त्यांच्या घरी घेऊन गेला. अशोकराव तिकडे गेल्यानंतर आशाताई खूप उदास झाल्या होत्या. परंतु विजय आणि त्याच्या बायको मुलाने त्यांना अजिबात एकटीला सोडलं नाही. प्रत्येक वेळी आईची काळजी घ्यायची. ते प्रत्येक वेळेस त्यांच्या सोबत राहायचे. विजयची मुलं देखील खूप सभ्य आणि संस्कारी होती. त्यांच्याकडे पैसा नव्हता, पण ते खूप प्रेमळ आणि संस्कारी मुलं होती. नातवंड आजीची खूप काळजी घ्यायची, तिच्यावर खूप प्रेम करायची. 2 दिवसात आशाताईंचं मन तिथे रमलं. परंतु दुसरीकडे अशोकराव मोठ्या मुलाच्या घरी जाऊन काळजीत पडले. मोठा मुलगा अजय, त्याच्या बायकोचा स्वभाव खूप खराब होता. ती तर सासऱ्याला पाहून एकदमच रागात म्हणाली होती की तुम्ही बाबांना इथे का घेऊन आलात? ते विजयच्या घरीच तर ठीक होते. अजयने बायकोला इशाऱ्याने गप्प राहायला सांगितलं आणि बापाला एका छोट्याशा स्टोअररूमच्या खोलीत टाकलं. मग बाहेरून भांडणाचा आवाज येऊ लागला आणि काही वेळानंतर तो आवाज शांत झाला. अशोकरावांची काही चूक नसताना देखील ते शरमले होते. त्यांनी असा कधीच विचार केला नव्हता की त्यांच्या सुनेला त्यांच्या इथे येणे मान्य नसेल. अजयने एका मेल नर्सची व्यवस्था केली होती, जो अशोकरावांच्या सगळ्या गरजा पूर्ण करत होता. परंतु त्यांना त्यांच्या खोलीतून बाहेर पडण्यास सक्त मनाई होती. ते पूर्ण दिवस खोलीमध्ये बंद असायचे. कित्येकदा ते अजयसोबत बोलले देखील की मला खोलीच्या बाहेर यायचं आहे, परंतु तो स्पष्ट नकार द्यायचा आणि तो वडिलांना बोलायचा, बाबा, तुमच्या सुनेचा मूड जरा खराब असतो, त्यामुळे तुम्ही खोलीतच आराम करत राहा. अशोकराव तिथल्या त्या वातावरणाला खूपच घाबरून गेले. ते प्रत्येक वेळेला फक्त उदासच असायचे. ते फक्त फोनवर आशाताईंशी बोलायचे. आशाताईंचे बोलणे ऐकून ते काहीच बोलत नव्हते, कारण त्यांना अंदाज आला होता की विजयच्या घरी त्यांची बायको खूप खुश आहे. त्यामुळेच अशोकरावांनी त्यांची समस्या कधीही आशाताईंना सांगितली नाही. कित्येक वेळा आशाताईंनी त्यांना विचारलं देखील होतं की अजय आणि त्याची बायको तुमची काळजी तर घेतात ना? तेव्हा अशोकराव खोटे बोलून फोनवर हसत सांगायचे, हो, दोघेही माझी खूप काळजी घेतात, मला खूप आनंदात ठेवतात. जेव्हा आशाताई अशोकरावांना अजयच्या मुलांबद्दल विचारायच्या तेव्हा अशोकरावांचा चेहरा लगेच फिका पडायचा, कारण अजयच्या दोन्ही मुलांनी अजून त्यांच्या खोलीत पाऊल देखील ठेवलं नव्हतं. अजय तिकडे सगळ्यांना सांगून वडिलांना स्वतःच्या घरी तर घेऊन आला होता, परंतु तो अजूनपर्यंत वडिलांना एकदाही दवाखान्यात घेऊन गेला नव्हता की अजूनपर्यंत वडिलांवर कोणतेही उपचार सुरू केले नव्हते. अशा प्रकारे हळूहळू दिवस निघून जात होते. महिना पूर्ण झाला.
तेव्हा त्यांचा मुलगा विचारू लागला की बाबा, ऑफिसमधून रिटायरमेंटचा पैशाचा चेक कधी मिळेल? त्यावर अशोकराव त्याला म्हणाले, ऑफिसमध्ये जाऊन घेऊन यावं लागेल. 30 तारखेला बोलावलं होतं त्यांनी. हे ऐकून अजय खूप खुश झाला आणि बोलू लागला, बाबा, 30 तारीख तर उद्या आहे. मी तुमच्या वतीने जाऊन चेक घेऊन येतो किंवा तुम्हाला देखील सोबत घेऊन जाईल. त्यावर अशोकराव बोलू लागले, मी ऑफिसमध्ये फोन करेल बाळा, तू चेक घेऊन ये. त्यांनी तसेच केले. अशोकरावांनी ऑफिसमध्ये फोन करून सांगितलं की माझा मोठा मुलगा चेक घ्यायला येईल. परंतु नशिबाचा खेळ असा झाला की ऑफिसवाल्यांनी अजून एक महिना वाढवला होता. ते म्हणाले, काही समस्यांमुळे हिशोब क्लिअर होऊ शकला नाही. हे ऐकून अजयच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला, कारण त्याला अजून एक महिना त्याच्या वडिलांना स्वतःच्या घरी सहन करावं लागणार होतं. कसंबसं कटकट करून एक महिना निघून गेला आणि मग 25 लाखाचा चेक अजयच्या हातात आला. त्याची इच्छा पूर्ण झाली. त्याला अजून काय पाहिजे होतं? त्याच पैशामुळे तो स्वतःच्या बापाला घरी घेऊन आला होता. त्यानंतर त्याने वडिलांना सांगितलं, बाबा, मला चेक मिळाला आहे. परंतु त्याने चेक वडिलांना दिला नाही आणि अशोकरावांना सांगू लागला, बाबा, मी त्याची कॅश करून घेऊन येतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यावर अशोकराव त्याला बोलू लागले, बाळा, आता लगेच त्याची रोख रक्कम करून घेऊ नकोस. अकाउंटमध्येच राहू देत सध्या पैसे, नंतर माझ्या उपचारामध्ये गरज पडेल. त्यावर अजय उत्तर देत बोलला, नाही बाबा, मी पैसे घरी आणून तुमच्या हातात देईल आणि मग थोडे थोडे करून ते पैसे आपण उपचारासाठी वापरू. तसंही तुमच्यावर उपचार तर मी करूनच घेईल. हे सर्व पैसे तुमचेच तर आहेत ना बाबा. असं बोलून अजयने वडिलांना निर्धास्त केलं आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो बँकेतून घरी परत आला तेव्हा त्याच्या कपाळावरून रक्त वाहत होतं. रडत रडत येऊन अजय बाबांसमोर बसला आणि बोलू लागला, बाबा, मी बँकेतून सर्व कॅश घेऊन घरी येत होतो आणि अचानक पाठीमागून माझ्या डोक्यावर कोणीतरी जोरदार वार केला आणि माझ्या हातातील पैशांनी भरलेली बॅग घेऊन तो चोर पळून गेला. माहिती नाही त्यांना कसं समजलं की माझ्याकडे इतकी कॅश आहे. मला धाक दाखवून सर्व काही लुटून नेलं. मी त्यांना विरोध केला तेव्हा त्यांनी डोक्यात इतकं जोरात मारलं की माझं डोकं फुटलं. मुलाच्या कपाळातून रक्त वाहताना पाहून अशोकरावांचा जीव तळमळ करू लागला आणि ते बोलू लागले, बाळा, तू माझ्यासोबत मारामारी का केलीस?
बाळा, तू त्यांच्यासोबत मारामारी का केलीस? मला तुझ्या जीवापेक्षा पैसे महत्त्वाचे नव्हते. मुलाची ती अवस्था पाहून त्यांना खूप काळजी वाटत होती. ते त्याच्यासाठी प्रार्थना करू लागले आणि देवाचे आभार मानू लागले की मुलाचा जीव वाचवला. त्यांना या गोष्टीची अजिबात खंत नव्हती की त्यांचे 25 लाख रुपये गेले. त्यांना तर या गोष्टीचा आनंद होता की त्यांचा मुलगा अगदी सुखरूप त्यांच्या डोळ्यासमोर बसला होता. हा सगळा प्रकार झाल्यानंतर अजय त्याच्या रूममध्ये गेला. परंतु त्याच रात्री अशोकरावांना बाहेरून काही आवाज ऐकू येऊ लागले. घरामध्ये खूपच शांतता होती आणि आज रात्रीचं औषधही त्यांनी घेतलं नव्हतं, त्यामुळे ते जागेच होते. कदाचित बाहेरच्या लोकांना याबद्दल माहिती नव्हतं. तो आवाज अजयच्या बायकोचा होता आणि ती बोलू लागली, आता तर बाबांचे पैसे तुम्हाला मिळाले आहेत ना, मग आता यांना माझ्या डोक्यावर बसून ठेवलं आहे तुम्ही. विजयच्या घरी किंवा दुसऱ्या भावाच्या घरी सोडून द्या यांना. त्यांनाही खूप हौस होती ना बाबांना स्वतःच्या घरी घेऊन जायची. मी तर म्हणते की उद्याच फोन करून त्याला बोलावून घ्या आणि सांगा की बाबांना घेऊन जा, आपली जबाबदारी पूर्ण झाली आहे. त्यावर अजय बोलू लागला, 2-3 दिवस तरी थांब, जर मी असं केलं तर बाबांना खात्री पटेल की मी त्यांना पैशासाठी घेऊन आलो होतो. खूप मुश्किलीने मी खोटं सांगितलं आहे की पैसे चोर घेऊन गेले. हे सर्व ऐकून अशोकरावांच्या डोक्यावर आभाळच कोसळलं. त्यांनी कधीच विचार केला नव्हता की त्यांचं स्वतःचं मूल असं खोटं बोलेल. स्वतःचा पोटचा मुलगा स्वतःच्या बापाचा असा घात करेल. पैशांच्या लालसेपोटी स्वतःच्या बापाचा वापर करून घेईल. अशोकरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मनातून त्यांना खूप वाईट वाटत होतं, पण त्यांनी तोंडाने शिव्याशाप दिले नाहीत. दुसऱ्या दिवशी त्यांच्या सुनेने अजयच्या दुसऱ्या भावाला फोन करून बोलावलं. तोही तिथे आला. तेव्हा अजय बोलू लागला, बाबांना तुझ्या घरी ठेव. एक महिना मी सांभाळलं आहे, आता एक महिना तू सांभाळ. मग त्यानंतर विजयची बारी येईल. हे ऐकून अजयचा भाऊ बोलू लागला, बाबांच्या रिटायरमेंटच्या पैशाचं काय झालं दादा? त्यावर अजय उत्तर देत बोलला, ते तर मी बँकेतून घेऊन येत होतो तेव्हा चोरांनी ते पैसे पळवून नेले. हे ऐकून त्याचा भाऊ जोरजोरात हसू लागला. तो म्हणाला, तुझ्या या शब्दांनी बाबांना तू मूर्खात काढू शकतो, वेड्यात काढू शकतोस, पण मी वेडा नाही. मला चांगलंच ठाऊक आहे की काहीही चोरी वगैरे झाली नाही. तूच पैसे इकडे तिकडे केले असशील. बाबांना तर तू यासाठीच इथे घेऊन आला होतास. हे ऐकून अजय खूप चिडला. तो बोलू लागला, मग तू बाबांना का घेऊन जाणार होतास? पैशांसाठीच ना?
त्यानंतर त्याचा भाऊ जरा हडबडला आणि बोलू लागला, नाही नाही, मला तर बाबांची सेवा करायची होती. त्यावर अजय रागात म्हणाला, मग ठीक आहे, जा बाबांना घेऊन जा, भरपूर सेवा कर, पैसे गेले तर काय झालं, बाबा आहेत ना. त्यावर त्याचा भाऊ थोडा विचार करून बोलू लागला, मी नक्कीच घेऊन गेलो असतो, पण माझी बायको आहे ती यासाठी अजिबात तयार होणार नाही. मी तिला सांगितलं होतं की तुम्ही लोकांनी बोलावलं आहे, तेव्हा ती त्याच वेळेला बोलू लागली की मी तुझ्या वडिलांची सेवा करू शकत नाही. तुम्हाला तर माहिती आहे ना, माझी बायको नोकरी करणारी आहे, ती बाबांची काळजी कशी घेणार? अजयच्या भावाने स्वतःचे हात एकदमच वर केले होते. स्वतःच्या खोलीत अंथरुणावर पडून अशोकराव बाहेरून मुलांचा मोठा आवाज अगदी व्यवस्थितपणे ऐकत होते आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांनी कधीच विचार केला नव्हता की आयुष्यात ते असा दिवस पाहतील. ज्या मुलांसाठी त्यांनी त्यांचं तारुण्य घालवलं, त्यांची सर्व जमापुंजी वापरून मुलांना घर बांधून दिलं, तीच मुलं त्यांच्या अपंगत्वावर त्यांचा वापर करत होती. अशोकरावाच्या दुसऱ्या मुलाने स्पष्ट नकार दिला होता की तो अशोकरावांना घेऊन जाणार नाही आणि दुसरीकडे अजय रागात होता, मग मी बाबांचं काय करू? जेव्हा भांडण खूप वाढू लागलं तेव्हा अशोकराव खोलीतूनच जोरात ओरडत बोलू लागले, मला विजयच्या घरी सोडा, मला माझ्या धाकट्या मुलाच्या घरी जायचं आहे. तसंही माझी बायको आशा तिथेच आहे, मला तुम्हा दोघांची गरज नाही. दोघा मुलांचा त्रास बापाने स्वतःच संपवला होता. त्या दोघांनी वडिलांकडे एक नजर टाकली आणि त्यांना गाडीत बसवलं. दोघेही विजयच्या घरी पोहोचले, जेणेकरून वडिलांना पुन्हा एकदा विजयच्या खांद्यावर टाकू शकतील. परंतु विजयच्या दारावर पोचल्यावर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. विजयच्या दाराजवळ त्यांचं एक छोटंसं दुकान असायचं, पण त्या 2 महिन्यात ते दुकान एका खूप मोठ्या सुपरमार्केटमध्ये रूपांतरित झालं होतं. त्या 2 महिन्यात झालेल्या त्या बदलाने दोन्ही भाऊ अगदी हैराण झाले होते. दोघे अगदी आश्चर्यचकित होऊन गाडीतून खाली उतरले. गाडीतून खाली उतरून अशोकराव अशोकरावांना घेऊन आतमध्ये गेले. तेव्हा विजयने देखील पाहिलं. तो देखील दुकान सोडून त्याच्या घरात आला. बाबांना नमस्कार केला. त्यांना पलंगावर बसवलं आणि त्यांची चौकशी करू लागला. वडिलांनी अगदी पाणावलेल्या डोळ्यांनी विजयकडे पाहिलं. हा तोच मुलगा होता जो अभ्यासामध्ये अगदीच ढ होता. त्याला विसरण्याचा आजार होता. सर्व छोट्या छोट्या गोष्टी तो विसरून जायचा. त्यामुळेच तो कधीही पास होऊ शकला नाही. या गोष्टींवरून अशोकराव नेहमी त्याला रागवायचे आणि ओरडायचे. पण आज तोच मुलगा त्यांना सांगत होता की सगळं काही विसरून देखील त्याने आपल्या आईवडिलांचे संस्कार विसरले नव्हते. त्याला हिशोब लक्षात होता की नाही माहीत नाही, पण हे नक्कीच माहिती होतं की अशोकराव त्याचे वडील आहेत, त्यांची काय स्थिती आहे आणि त्यांची सेवा करायला पाहिजे.
त्याची ती झुकलेली नजर, त्याचा तो आदर पाहून अशोकरावांना रडूच कोसळलं. त्यांनी एक नजर त्यांच्या सुशिक्षित मुलांकडे टाकली, ज्यांनी आज समाजात एक उच्च स्थान तर प्राप्त केलं होतं, पण वडिलांच्या नजरेतून दोघेही अगदीच खाली उतरले होते. दोन्ही मोठी मुलं अगदी हैराण होऊन विजयला विचारू लागली, तुझं छोटंसं दुकान इतकं मोठं कसं झालं? आणि हे घरामध्ये फर्निचरचं काम देखील सुरू केलं आहेस. सगळं ठीक आहे ना विजय? कुठे दरोडा टाकला नाहीस ना? हे ऐकून विजयच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू आणून बोलू लागला, अरे नाही दादा, दरोडा का टाकू? खूप वर्षापासून मी पैसे वाचवायला सुरुवात केली होती. फक्त तेच पैसे जमा झाले आणि मग देवानेही आशीर्वाद दिला. जेव्हापासून आई घरी आली आहे आमचे दिवसच बदलले. छोट्या दुकानात इतकी गिऱ्हाईक येऊ लागले की मी स्वतः हैराण झालो. मी थोडी हिंमत केली, जमापुंजी लावून मोठे दुकान सुरू केले. ते दुकान देखील खूप चालू लागले आणि या परिसरात दूरपर्यंत कोणतेही मोठे दुकान नव्हतं. त्यामुळे दूरवरचे गिऱ्हाईक देखील इथेच येऊ लागले. एका महिन्यातच माझं नशीब पालटलं. परंतु हे सर्व आईच्या प्रार्थनेचं फळ आहे. नाहीतर मी तर खूप वर्षापासून मेहनत करत होतो. माझ्या आईची पावलं माझ्यासाठी खूपच नशीबवान ठरली. अगदी प्रेमाने आणि आदराने तो स्वतःच्या आईकडे पाहत होता. ते सर्व ऐकून दोन्ही भाऊ अगदी गप्पच झाले. मग विजय देखील गप्प. अशोकरावांनी विजयच्या डोक्यावर हात ठेवून तुझी अशीच प्रगती होत राहो असा आशीर्वाद दिला. ते बोलू लागले, तू पूर्ण आयुष्य फक्त आणि फक्त आनंदच पाहशील ही माझी मनापासून प्रार्थना आहे. त्यानंतर मोठ्या दोन्ही मुलांना असं वाटलं की जणू त्यांच्या छातीत कोणी खंजीर खुपसला आहे. ते दोघेही शांतपणे परत जायला निघाले. अशोकरावांनी त्यांना ना पैशाबद्दल विचारले ना त्यांना त्या पैशाची गरज होती. परंतु त्यांच्या डोळ्यासमोरून तो पडदा बाजूला झाला होता जो आजपर्यंत कित्येक वर्षापासून त्यांच्या डोळ्यावर होता. ज्या मुलांना ते अगदी संस्कारी आणि चांगले समजत होते, वेळ आल्यावर समजलं होतं की ते दोघेही किती नालायक निघाले. त्यांची दोन्ही मुलं तिथून निघून गेली. विजयने वडिलांना मिठी मारली आणि वडिलांवर विजयने लगेचच उपचार सुरू केले आणि मग त्याने एका फाउंडेशनकडून मदत घेतली. तेव्हा वडिलांच्या कृत्रिम पायाची देखील व्यवस्था झाली. एका शस्त्रक्रियेनंतर अशोकरावांना नकली पाय लागले. ते मुलासोबत त्याच्या सुपरमार्केट दुकानात मदतीला लागले. विजय अनेकदा त्यांना आराम करायला सांगायचा, परंतु ते नकार द्यायचे. मुलाला आपला उपयोग झाला आहे यामुळे त्यांना खूप आनंद वाटायचा. आशाताई देखील आपल्या सुनेसोबत आणि नातवासोबत खूप खुश होत्या. परिस्थिती हळूहळू बदलत गेली. त्यांचं घर मोठं झालं, परंतु जर काही बदललं नव्हतं तर ते होते विजयचे संस्कार. तो अजूनही वडिलांसमोर कधीही नजर वर करत नव्हता. आईला कधीच मोठ्या आवाजात कोणताही प्रश्न विचारत नव्हता. घरात येताच तो आईवडिलांना नमस्कार करायचा. त्याच्या बायकोला देखील अशीच सवय होती. दोघांनी पाहता पाहता त्यांचे जग जिंकलं आणि पुण्य देखील कमावलं. तर इकडे दोन्ही भाऊ सर्व काही कमावून देखील कंगाल झाले होते, कारण ते दोघेही त्यांच्या आईवडिलांच्या आशीर्वादापासून वंचित होते.
त्यांनी लाख पैसा कमवला, परंतु आयुष्यातील आईवडिलांची उणीव भरून काढू शकले नाही. हळूहळू ते दोघे अगदी असमाधानी अशा आयुष्यात प्रवेश करत होते. त्यांची मुले त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवू लागली. त्यांची मुले ना त्यांचा आदर करत होती ना त्यांची काळजी घेत होती. आता त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होऊ लागली. एकदा त्या दोघांनी आईवडिलांकडून त्या माफीही मागितली होती आणि आईवडिलांनी त्यांना माफ देखील केलं होतं. परंतु आईवडिलांच्या मनातून जो आशीर्वाद निघतो तो कुठे ना कुठं आपलं नशीब बदलूनच टाकतो. परंतु आपण त्यांना फक्त वेदना आणि दुःख दिले तर त्यांचा तळतळाट आपलं नशीब अगदी बर्बाद करून टाकते. खास करून अशोकरावांच्या मनाला मुलांच्या वागण्यामुळे अतिशय दुःख झाले होते आणि त्यांच्या दुःखामुळे आणि वेदनेमुळे दोन्ही मुलांच्या जीवनाची शांती हिरावून घेतली होती. आईवडील जाणून बुजून मुलांना कधीही शिव्याशाप देत नाही ना तोंडातून काही मुलासाठी वाईट बोलतात. परंतु जेव्हा त्यांच्या मनातून वेदना निघते तेव्हा त्या वेदनेतून मुलं कधीही वाचू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःच्या आईवडिलांची काळजी घ्यावी. कोणतंही असं काम करू नये त्यामुळे त्यांची हाय लागेल. तर मित्रांनो, तुमच्या जीवनात तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद कसा महत्त्वाचा ठरला आहे आणि त्याचा तुमच्या आयुष्यावर काय प्रभाव पडला आहे तो तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.